काय म्हणायचं आहे आता संतोष पाटील किती वेळा येऊन गेलते इथं गावात?
आलीच नाही.
काय सांगताय?
आली
राहिलेत की संतोष पाटील?
का आपल्याला
आता आम्हाला काय माहिती आहे हो?
हा,
हा, ते आम्हाला इकडलंच माहिती आहे.
नाव ऐकलं पण ते संतोष आम्ही नावच ऐकलं नाही.
हम्म.
उमेश पाटलाचं ऐकलं, संतोष ऐकलं नाही.
काय काय.
मग आता येतील की तुमच्याकडे आता मत मत द्या म्हणून. मग लखनचं कार्य कसं आहे? ते आता उमेदवार आहे ते लखन शिंदे.
चांगलं आहे ना कार्य. चांगलं आहे कार्य. आता सरपंच असताना एवढं मोठं कार्य केलं म्हणल्यानंतर मग झेडपीचं.
कोण सरपंच होते का लखन शिंदे?
हा.
कुठल्या गावचे? निवडणुकीला कोण कोण उभं राहिले?
लखनदादा आणि उमेश पाटील.
उमेश पाटील नाही, उमेश पाटील तिकडे गेले आता कुरुलला.
कुठं कोण एक तुम्ही हुडकून दावा यायला मोठे एक एक नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव जेवढं पोलिंग होईल तेवढं सगळं मतदान कमळाला होणार.
बर, हा गेल इकडं.
संतोष पाटलाची ओळख गावालाच नाही साहेब.
असं कसं म्हणता? उमेश पाटील यांचे भाऊ आहेत की ते.
उमेश पाटील कुठं असते ते गावाला माहितीच नाही अजून.
तुमचं काय मत आहे?
तसंच आहे, त्यांना द्यायचं घेणं.
कोणा संतोष पाटीलला
होय बघ संतोष पाटील मग माळावरल्याला आहे द्यायचं आपण.
का हो? हा, लखन दादाच.
माळावर लखन दादाला. हां.
पाच वर्षाखाली त्यांना मतदान केलं होतं उमेश पाटलांना.
हा,
त्यांनी किती आतापर्यंत आमच्या अडचणी सोडवल्या त्यांना विचारा तुम्ही.
नाही सोडवले.
कधीच नाही.
तुम्ही गेला नसाल तिथे. पाटील नरखेड सोडून का कुरुलला गेले मग?
इथं विकास नाही झाला म्हणून तिकडे जाऊन फिर आता हे करायचं.
परिषदेचं ऐकून आहे का नाही तुम्ही?
आहे ना.
कुणाचा वार आहे?
B J P.
दुसरं कोण आहे ते नाही ते. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपण नागरिकांच्या मनातील कौल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगाने मी आता नरखेड गटातील येल्लमवाडी हे गाव आहे. जसं पाहिलं गेलं तर येल्लमवाडी हे गाव शेवटचं टोकच असं म्हणलं जातं, पण ह्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये लखन शिंदे आणि शिवसेनेत शिंदे गटातून असलेले उमे संतोष पाटील यांच्यात तुल्यबळ लढत होत आहेत, ते देखील पाहताना दिसून येत आहेत. काय नाव काय आपलं?
दीपक मिसळ.
दीपक, काय करताय?
मिसळ.
महासेवा.
माहिसेवा केंद्र, सेतू केंद्र, सी एस सेंटर.
बर, काय राजकीय वातावरण काय?
राजकीय वातावरण लोकनेते परिवार म्हणलं की मग इथं आमचं एकदम ओकेच असणार.
बर,
आमचा वर्ण आदेश आला की लोकनेते परिवार म्हणलं आम्हाला कोणी जर इथं दिलं तर ती लोकनेते परिवार म्हणलं की ती कार्य आम्ही कर.
हां, किती मतदार किती मतदार किती आहेत?
मतदान अकराशे आहे पण पोलिंग सातशे आठशे होईल.
बर, निम्म निम्म होते म्हणा संतोष पाटील.
नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के लखन हा होतच.
असं कसं हो? ते ते
गावाचा माणूस आहे, दुसऱ्याच कशाला गावातला माणूस बाहेर घेऊ.
बरं ते जाऊ द्या. मला काय म्हणायचं आहे, आता संतोष पाटील किती वेळा येऊन गेलते इथं गावात?
हा आलीच नाहीत, आले नाहीत, नाही खरं ते सांगतो, आले नाहीत.
काय सांगताय? आणि तुमचा विचार कुठे घेतला नाही का मी उभा राहतोय किंवा मग तुम्हाला मला मतदान पाहिजे हे ते मागायला वगैरे काय आलं नाहीत का इकडं?
पहिल्या ह्या गावात दोन पार्टी होत्या, एक शिंदे पार्टी आणि एक लोकनेते परिवार पार्टी.
हा हा हा
शिंदे पार्टी लोकनेते परिवार राहिलं खाली काय म्हणलं कशी तरी शिवसेना मशाल तेव्हा त्यावेळेस होती.
शिंदे पार्टी कोण आता? म्हणजे लखन शिंदे उभं राहिले ते. हा,
आता तर ते ह्याच्यात प्रवेश झालाय, आता खाली काय राहिले
भाजपमध्ये. हा, दुसरं कोणच नाही मग.
आता कुठं कोण एक तुम्ही हुडकून दावा यायला मोठे एक एक नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव जेवढं पोलिंग होईल तेवढं सगळं मतदान कमळाला होणार.
बर, हा, गेल्या प जिल्हा परिषद पंचायत समिती जिल्हा परिषदला कोण होती तो?
उमेश पाटील होते.
त्यांचं कार्य काय?
बघू काय आहे दिसते इकडं कॅमेरा तुम्ही फिरून बघा काय रस्ता बघा, काहीच काम नाही.
बर काय केलं नाही का रे? त्यांनी सांगतील की आता मी विकास करतो एवढं. मग ते जाऊ दे आता. ते आता संतोष पाटील भाजप त्यांनी तीस कोटी निधी आणला की.
कुठं आणलंय?
आता कार्यक्रम एवढा मोठा नरखेड तुमच्या गावा शेजार झाला, तुम्हाला माहित नाही का?
नरखेड झालं हे नरखेड, इथं कुठं काय झालं?
हा मग नाही, पण त्यांनी ह्या या या भागासाठी आणलं असतील की त्यांनी काहीतरी मग.
त्यांच्या गावामध्ये झालं, इथं काय झालं? काय एक रुपयाच नाही देणार इथं, एक रुपयाचा निधी नाही, फक्त नरखेड पुरतं मर्यादित तेवढं गाव, त्यांचं गाव, त्यांच्या गावाचा विकास, गटाचा काय काहीच विकास नाही.
मग फक्त नरखेड, फक्त नरखेड गावासाठी. हा, इकडं नाही काय? बर.
ही जी झालेलं आहे हे ग्रामपंचायतमधनं निधी झालेला आहे, हे रस्त्यात झालेलं आहे, हे ग्रामपंचायत मार्फत झालेलं आहे विकास.
हा हा. मग उमेश पाटील नरखेड सोडून का कुरुला गेले मग?
इथं विकास नाही झाला म्हणून तिकडे जाऊन फिर आता हे करायचं आहे मत.
बर, मग यंदा मग तुम्ही काय मग?
कमळ.
कमळ. बर, काय नागरिक आहे तिकडे इकडे? सर का इकडे तुमच्या मध्ये बसतो जरा.
पलीकडे सर बस की का तू बस की.
बर बर. का नाव सांगा मला.
राहुल मरे.
राहुल, काय करताय?
मरे. शेती.
काय वातावरण काय जिल्हा परिषदचं?
वातावरण काय नाही बघा, कमळ आहे.
दुसरे कोण आहे ते का नाही तिकडं आता?
इकडं म्हणजे कसं आहे, आमच्याकडे लोकनेते नाही नाही लोकनेते परिवारावर प्रेम करणारी माणसं ह्या साईडला भरपूर आहेत.
त्याने बी आता ते हा, त्याने हा
काही असं आता गेल्या वेळेस बी आता लोकनेते परिवारानं मतदान केलं, उमेश पाटील त्या टायमाला जिल्हा परिषदला निवडून आले.
आता उमेश पाटील म्हणते मी करतो केलं मी म्हणून सात हजार मला मदत.
नवीन होते त्या टायमाला, त्यांनी पुण्यावरून त्या टायमाला नवीन आले इथं.
हा हा.
हम्म. आम्ही त्यांची ओळख नसताना आम्ही त्यांना मतदान करून निवडून दिले.
बर, मग आता बी संतोष पाटलाच मतदान करायचं का?
हम्म. नाही नाही कमळ आहे.
ते बी नवीनच आहेत की मग ते बी संतोष पाटील नवीनच आहेत की?
आपण लोकनेते परिवार प्रेम करणारी माणसं आहो आम्ही, त्यांच्यावर नाही. नाही नाही हे आता आम्हाला जी लोकनेते परिवाराने सांगितलंय की ही उमेदवार आहे आपला,
हा, का पण लोकनेते परिवार एवढे लोकांचं मत काय?
त्यांचं आमच्यावर तेवढं प्रेम आहे. आमच्या कधी अडचणी काय आला आम्ही तिथे गेलो तर एक झिरो मिनिटात सॉल्व्ह होते. कधी आम्हाला
मग तुम्ही संतोष पाटीलकडे तुम्ही गेला नसाल त्यामुळे त्यांनी बी अडचण दूर केली असती तुमची.
मग आम्ही पाच वर्षाखाली त्यांना मतदान केलं होतं उमेश पाटलांना, त्यांनी किती आतापर्यंत आमच्या अडचणी सोडवल्यात मग त्यांना विचारा तुम्ही.
हा, नाही सोडवले.
कधीच नाही.
तुम्ही गेला नसाल तिथं.
भरपूर वेळा गेलो आम्ही पहिले एक वर्ष.
हम्म
मग शेवटी आम्हाला त्यांना आम्ही निवडून दिलं, पण त्यांच्याकडे आम्ही गेल्यानंतर आमचं काम होईना गेलं तर आम्ही शेवटी अजून फिरसे हाय असं मालकांकडे जायचं चालू केलं, तिथंच मग आमची कामं व्हायला लागली. मग ही काय ह्यांनी बी आमच्याकडे असं कधी वळून बघितलं नाही की येऊन बाबा ह्यांनी मतदान दिलेलं आहे, कधी येऊन भेटून यावं आपल्या मतदाराला, कधीच नाही त्यांनी.
हम्म. मग आता नरखेड गटात त्यांनी लढवायला पाहिजे, मग कुरुल गटात काय गेले
आता ती त्यांचा प्रश्न आहे, ते आता काय आपल्याला काय आता एवढं. हम्म?
काय मग? हे हे ही निवडणूक म्हणजे कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणली जाते.
हम्म? हम्म.
मग इथं नेते दिसतात की उभं राहिले सगळे.
आता ते कसं आहे माहिती आहे का, की ह्या गटामध्ये आता आता आमची येलोमडीतच तुम्हाला सांगतो, आता लखन शिंदे उभा आहेत.
हां हां हम्म.
इथं आमच्या गावात दोन गट होते पहिले, आणि काय होत त्या टायमाला आता मालकांनी काय केलं, त्यांना प- प्रवेश भाजपमध्ये प्रवेश केलाय त्यांनी, आणि आम्हाला पण बोलवून घेऊन सांगितलं की बाबा प्रवेश घेतोय ह्यांचा आणि असं असं उमेदवार देतोय.
हां हां हां
म्हणजे आम्हाला विचारून केलं त्यांनी, असं कधी म्हणजे न विचारता केलं असं कधीच नाही त्यांनी.
बर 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 बर
त्यांनी आम्हाला बोलवून घेऊन विचारलं असं असं द्यायची आपल्याला द्यायची का कसं, तुम्हाला पास आहे का तुमच्या गावातून, लीड किती जाईल यांना, ह्या उमेदवाराला जाईल का, का दुसरा उमेदवार द्यायचा, ते जनतेला विच नाही ना जनतेला विचारून जनतेला विचारून घेतली.
हां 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 मग जे काय निर्णय घ्यायचा आहे ते स्वतः घेतला नाही, तुम्हाला विचारून घेतलाय. बर.
इथली आमच्या गावातली त्या टायमाला मला वाटतं चाळीस ते पंचेचाळीस माणूस गेले.
मग ते तुम्ही म्हणताय जनतेला विचारून घेतलाय, मग संतोष पाटील हे तुम्हाला विचारून उभा राहावं असं विचारलं नाही का त्याने?
हम्म. नाही नाही कधीच नाही. आमची आमची माझी तर ओळख सुद्धा नाही. मग तसं विचार केला
ते ह्याच्यात बी भोपल्यात बी म्हणले आम्ही कधी बघितलं नाही त्यांना, तुम्ही म्हणताय ओळखच नाही, कसं मग जिल्हा परिषदला कसं काय उभं राहिले?
नाही, ओळखच नाही, ओळख नाही आमची. आता त्यांचे त्यांचा असं आता गैरसमज असेल की हा, भाऊ निवडून आला गेल्या वेळेस म्हणल्यावर आता मी बी हम्म
बर. हा हा.
असं असेल. आता त्यांचा गैरसमज आहे त्यांनी आता
मग आता यांना दोन्ही भाऊ भाऊ आता नगर जिल्हा परिषद सदस्य होणार म्हणे म्हणा की.
आता ती इथं आम्ही ठरवणार आहोत ना ती, हं ठरवणारे आम्ही आहो, मतदार आम्ही आहो आता.
<laughs> बर. हा.
हम्म आम्ही ठरवणार ते.
बर बर बर. आजी या इकडं, आजी बोलणार का तुम्ही?
नाही नाही नाही.
तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब मोठे.
काय करताय?
आपण इथेच असतो सध्या, शेती करतो.
बर, इथंच असताय. काय जिल्हा परिषद ऐकून आहे का नाही तुम्ही?
आहे ना.
कुणाचं वार आहे?
B J P.
दुसरं कोण आहे ते नाही ते?
गावात कोण नाही.
उमेश पाटील आता एवढं मोठं आहे की जिल्हाध्यक्ष आहेत.
त्याला पहिले निवडून कोण दिलं? मालकाने.
ब- तुम्हीच दिले की.
हां, जनतेने न मालकाचा सपोर्ट होता म्हणून, मालकाचा सपोर्ट होता म्हणून निवडून दिलं.
कॅमेरा तिकडे, कॅमेरात बघून बोला. हां. बर बर.
मग आता राहिलं कोण खाली मग?
मग आता तिकडे तर कुरुल
पहिल्यापासून मालकाने आजपर्यंत निवडून दिले झेडपीचे इलेक्शन, झेडपीचे सगळे.
कुरुल गटात उभं राहिलेत की त्याने आता.
मग ते त्याने काय विकास केला नाही म्हणून तिकडे गेले ते निघून.
तिकडे केलं मग तिकडे गेलेत.
हां,
बर, तिकडे येतील की, तिकडे वारं जोरात आहे म्हणतात उमेश पाटलाचं.
तिकडे येतील आता आपल्याला काय सांगता येत, तिकडे जनता त्यांना स्वीकारते का नाकारते काय माहिती.
बर, मग इकडे संतोष पाटीलचं वारं कसं आहे?
इकडं अजून बघितलंच नाही त्यांना कधी आम्ही, बघितलेलं नाही.
बघितलंच नाही. बर, मग काय विषयच नाही, मग बघितलं नाही म्हणल्यावर.
मग द्यायचा विषय येत नाही, ज्या माणसाला बघितलं नाही त्या माणसाला मत कसं द्यायचं आपण?
बर, मग लखनचं कार्य कसं आहे? ते आता उमेदवार आहे ते लखन शिंदे.
चांगलं आहे ना कार्य, चांगलं आहे कार्य. आता सरपंच असताना एवढं मोठं कार्य केलं म्हणल्यानंतर मग झेडपीचं.
कोण ल- सरपंच होते का लखन शिंदे?
हा, इथं गावातलेच
कुठल्या गावचे? बर, त्यांचं कार्य चांगलं आहे.
येलं म्हणजे सरपंच होते. हा, रोड केले त्यांनी, आता तिकडं ग्रामपंचायत ऑफिस बांधले, पाणी टाके केलेले, एवढं कार्य सरपंच असताना केलं.
बर. हां हां. बर.
मग जिल्हा परिषद जे झेडपी सदस्य झाल्यानंतर का होणार नाही कार्य मला सांगा.
हां हां. बर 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 बर. हे चांगला मुद्दा आहे. हां.
त्यासाठी निवडून द्यायचं त्यांना.
होतील का यंदा जिल्हा परिषद सदस्य?
होतील ना, कारण दोनच पार्ट्या मोठ्या होत्या, बी जे पी आणि शिवसेना ह्या तालुक्यात.
बर. हां हां.
ते दोन्ही एकत्र आल्यानंतर काय होणार आहे खाली?
बर, मग ताकद डबल झाली.
हा, बाकी कोण काय राहतच नाही मागं पाठीमागं.
बर. किती होईल? निम निम होत आहे गाव?
निम निम आमचं गाव नव्वद टक्के होते.
नव्वद टक्के, मग दहा टक्के फक्त होते.
हा,
बर, नव्वद टक्के कुणाला, दहा टक्के कुणाला?
नव्वद टक्के बी जे पी होईल.
B J P Lakhan Shinde. बर, या इकडं आजी.
आजी किती दिवसापासून आहे तुम्ही इथं असता बसता इथं?
काय कोण बसतंय कामाला जाते.
बर, कामाला जाताय.
हा,
काय वय काय?
वय सत्तर.
सत्तर वय.
हा,
कसं आहे, निवडणुका लागल्यात माहित आहेत का?
माहित आहे.
बर, कोण कोण आहेत आता निवडणुकीला? कोण कोण उभं राहिले?
लखनदादा आणि उमेश पाटील.
उमेश पाटील नाही, उमेश पाटील तिकडे गेले आता कुरुलला.
हा.
आता त्यांचे भाऊ उभं राहिले संतोष पाटील म्हणून.
आहे.
हा, हाय, तुम्हाला बी नाव माहित नाही?
आम्हाला काय माहित आहे मग ती काल अर्ज भरला. नाही.
बायाला काय माहिती आहे तसलं?
हा, आम्हाला काय माहित नाही.
नाही, पण नाव तर ऐकून असेल की नाही आता मतदान कोणाला करायचं?
त्याचं माहिती आहे तेवढं, उमेश पाटलाचं नाव माहिती आहे तेवढं आम्हाला.
आहे.
कशामुळे नाव माहित आहे?
म्हणजे तिथं गावात नरक्याला बाजारला झाल्यामुळं हे आपलं.
बर बर बर.
हा, काम काय आपल्याला माहित नाही त्याचं.
काम कसं आहे त्यांचं?
कामाचं काम बायाला ए,
हा, नाव ऐकून आहे पण काम माहित नाही.
हा, नाही नाही नाही.
बायाचं काय, बायाला काय माहित असतं तसलं? म्हातारा माणसाला कोण
बर,
गाड्या माणसाला
सांगतंय?
ऐकून तर असेल का नाही?
माहिती आहे.
ऐकून असू ना तर नसू, पर बायाला काय माहिती आहे का? म्हातारा माणसाला कोण सांगतंय जर असलं तर बी.
बर. हा हा हा
हा, आता तुमच्या मनानं काय आम्हाला काय सांगा.
लखनदादानं पाच वर्षे सरपंच झाला, कामं केली लोकांची बी.
हा. बर.
आपण लबाड बोलायचं नाही.
हा, बरं, जिल्हा परिषद उभं राहिलेत की आता?
होय. होय, राहिलं चांगलं झालं, आम्हाला पण मोठेपणा वाटला.
हा,
येतील का निवडून?
होय, बघा तुम्ही.
तुमच्या गावापुरतं नाही ते, अशी दहा दहा बारा गाव आहे ते, मग त्यांच्या तिकडे कसे करतील मग?
नाही, जगात हो. असू द्या की. ते आता ते बाहेरलं काय सांगा, पण आमच्या गावातलं तर मत आहे सगळं.
बर.
हा.
आजी तुमचं काय मत आहे?
तसंच आहे, त्यांना द्यायचं घ्यायचं आहे.
कोणा, संतोष पाटीलला
होय बघ संतोष पाटील मग मग माळावरलेला आहे त्याचं आपण.
का हो? हा,
लखन दादा
माळावरल्या कंदा दादाला.
लखन दादाच.
हा,
संतोष पाटील कामं चांगलं करतील की?
मग करीत असेल, मग आम्ही काय नाही म्हणणार. हे करीत नाही का काम?
बर
हा, हे करीत नाही तर काय?
हे बी करतो की काम.
बर. गावात किती वेळा आलते इकडे संतोष पाटील?
ह्यानं केलं नाही काय आपल्याला ते ठेवून बाबा ते मात्र मात्र काय इथं कोण
नाही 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 नाही, आलं नाही.
हा,
नाही, आलं नाही.
आलेलं नाही. संतोष आला का मग कोण आला काय ते- काय
बर. मग ते जाऊ दे, उमेश पाटील आलत का गावात?
उमेश पाटील आलतं वाटतं एकदा आलतं.
कधी आलत?
बरेच दिवस झाले त्याला म्हणजे.
वर्ष, दोन वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, किती?
होय होय, दोन वर्षे झाली त्याला.
दोन वर्षात नाही एकदा.
म्हातारा माणसाला तसलं कोण बोलतंय नाही.
हाक्याच्या अंतरावर गाव आहे की नरखेड, मग तुमचं एवढं क-
असलं तर आम्ही कशाला त्याचे काही विचार करता.
हा, हो का, लांबनं जायचं आम्ही, आम्हाला काय ठेवाय आलं कोण तर कोण आहे की काय की बघ त्याला कोण तर असेल, कोण तर आमदार असेल, काय तर असेल म्हणायचं.
हं, बाजारला बाजारला जायचं.
म्हातारा माणसानं बघायला जायचं, आम्हाला काय करायचं आहे?
बर, मग ऐकून तर असेल का नाही काम बिम काय कसे?
हा
नाही नाही, आम्हाला ठावच नाही त्यानं कामं केलेली. उघड लबाड कसं बोलायचं आपण.
बर, मग होते
हां, आपले हे आपल्या गोष्टीतला माणूस आहे म्हणून आम्हाला हे माहिती आहे ह्यांचं सगळं.
मग होते लखन दादा मग.
हा, लखन दादा म्हणून आमच्यातलाच, आमचाच माणूस.
बर. हा, बर बर बर.
हा.
हा, काय नागरिक आहेत आपण इकडं अजून? या इकडं. हा हा, या इकडं आबा. काय नाव आहे?
बोला.
नाव नाव नाव.
रवी.
रवी, काय करताय?
हं, काय नाही, शेती उद्योग.
शेती उद्योग. जिल्हा परिषद निवडणूक लागल्यात.
हो, बोला ना तुम्ही सर.
बर, काय कुणाचं वार आहे इकडं?
हं, वारं म्हणजे कसं असतं, शेवटी मतदारा मत
हां, इकडे तुम्ही इकडे जरा कॅमेरामन तुम्ही फिरा इकडे जरा, या इकडे. हां
मतदारावर अवलंबून असतं.
हां, मग तुम्ही मतदार आहे का मग?
हो आहे, पण प्रत्येक जनतेला काय वाटतं माहीत आहे का, आमचा माणूस आणि आपल्यासाठी असा जाणता राजा राहावा.
हां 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 हां, कोण आहे? कोण कोण?
हो, शेवटी मी वैयक्तिक या गावातील असल्यामुळं मी तर सांगू शकेल की माझा लखन शिंदे.
हां, बर. दुसरे संतोष पाटील का नाही? गावातलं नसल्यामुळे तर तरी बी एक चाहता म्हणून किंवा कामं करते म्हणून संतोष पाटील.
नाही नाही, हो हो चहा हो, तुम्ही बोलताय ते ठीक आहे, पण प्रत्येकाला एक स्वतःचा अभिमान असतो की आमच्या गावासाठी आमच्या गावाचं नेतृत्व राहावं म्हणून आम्हाला तो पसंत आहे.
हां, बर, हां, बर
संतोष पाटलाबाद बाबतीत आमच्या गावाचा पण कुणाला विरोध नाही आणि त्यांना अख्ख्या येलमोडीतून कुणाचाही विरोध नाही.
बर. निम निम होते आहे गाव मग?
अं, नाही, असं कसं म्हणता येईल?
मग
हो, गावचा नेता आहे म्हटल्यानंतर सत्तर तीस होऊन जाईल.
हां, बर, सत्तर तीस होते. नमस्ते.
लगा काय झालं साहेब?
लागायला जरा ती बूट आमचं असं जायचं.
लगेच बूट आहे.
हा, काय नाव काय?
माझं नाव बाबा पाटील.
बाबा पाटील.
हं.
राजकारणात आहे काय?
हो आहे ना,
काय करताय? कुठलं पद आहे?
पण नाही कुठलं आपल्याला एक सामाजिक कार्यकर्ता आहे आपण.
सामाजिक करताय कार्यकर्ता म्हणून नाव आहे.
हा,
काय वाटतं एकंदर जिल्हा परिषद निवडणूक लागले, तुम्हाला तर सगळं चित्र आता सगळं माहीत आहे.
तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
मी तेच जाणून घ्यायला तुमच्याकडे आलोय आज एकंदरीत. आता हे संतोष पाटील उभे राहिलेत, परत इकडं
आता संतोष पाटलाची ओळख गावालाच नाही साहेब.
असं कसं म्हणता? उमेश पाटील यांचे भाऊ आहेत की ते?
उमेश पाटील कुठं असते ते गावाला माहितीच नाही अजून. आमचं गाव एक तत्वे चालत आहे.
बर,
हां, आणि त्यात हे तरुण कार्यकर्ता आहे,
हां. आता मी सर्रास आता आठ दहा लोकांचे मी आता मुलाखती घेतल्या, त्याच्यामध्ये कोण संतोष पाटील म्हणणं, मग गावात कोण आहे ते का नाही ते विरोधक
मग त्यांनीच निवडलाय. हां, गाव ही पूर्ण वनवे होणार आहे, वनवे, एक फुली सुद्धा रॉंग जाणार नाही.
वन वे. बर,
हो,
तुमचं काय मत आहे?
माझंही तेच मत आहे. आमचं गाव म्हणजे पूर्वीपासून राजन मालक
राजा मला काही तत्वावर चालणार गाव.
कोण तर संतोष पाटील म्हणाय म्हणजे आम्हालाही बरं वाटतं जरा, म्हणजे काय वन वे असं होतं असं
अण्णापासून आमच्या त्यात काय कसं आमची ओळख सुद्धा नाही. ऐका, तुम्हाला बरं
नाही,
लोकांना म्हणतं. हा
इकडे बघा, तुम्हाला बरं वाटण्यासाठी
पूर्वीपासून ही तरुण कार्यकर्ता आहे तो.
हा,
आमचं पहिल्यापासून राजकारण पिंड राजा मालकासंग गेलं, मग त्यांनीच कार्यकर्ता तो निवडला तर आम्हाला काय निवडायला येत नाही ते.
बर बर,
मग त्याच्यामुळे गावातला कोणाच्या जर घरी तुम्ही जर गेला तुम्ही तर तुम्हाला एक शब्दही रॉंग मिळणार नाही आणि संतोष पाटलाचं नावही कोणाच्या तोंडात येणार नाही.
हा, बर. कसं आहे काम त्यांचं? आता तीस कोटी निधी आणलाय ते नरखेड भागात,
कोणी ते नरखेड पुरतं आणला असेल, अग्र कागदावर आणला असेल.
म्हणजे कागदावरच आणलाय का?
मग आता असं म्हणते ती, मग आपण मी म्हणतो नाही.
हा, बर.
मग तीस कोटी तीस कोटी घालविलं कुठं मग?
तुमचं काय मत आहे?
का मी तर म्हणलंच का नाही, आमचं गाव पूर्णतः बाबुरावांनापासून त्यांच्या विचारावर चालणारं गाव आहे पूर्ण.
हां, आणि त्यांच्याच विचाराचा
बर बर,
त्याच्यामुळं त्याच्यामुळे
कार्यकर्ता आहे हा.
हा हा हा,
तरुण कार्यकर्ता दिलेला आहे त्यांनी, काम चांगलं आहे, गावात काम केलेलं आहे सरपंच असताना.
आता कार्यकर्ता तरुण आहे, कामाचे आता स्वरूप चांगलं आहे त्यांचं. गावात आपण केले सरपंच तीच आहे.
बर.
हां,
हा.
गावात सुविधा केली ते बाकीच्याला तुम्ही ऐका ऐका की तुम्ही म्हणतात संतोष पाटलाचं नावच कोणी घेणार, तुमच्यासाठी तुमच्या ह्याच्यासाठी आनंदासाठी आम्ही त्याचं नाव घ्यायचं का
होईल का मग तरुण? आता ते आता संतोष पाटील बी तरुण आहे ते की. हा,
हा, तुमच्या आनंदासाठी आम्ही
त्या उमेदवाराचं? आमची ओळखच नाही.
लोक म्हणते
त्याचं नाव कशाला
ऐका की आमची ओळख सुद्धा नाही अजून.
लोक म्हणते की आम्हाला, लोक आम्हाला म्हणते एका बाजूने केलं, एका
लोकांना काय करायचं
त्या संतोष पाटील
बाजूने केलं.
लोकाला?
इथं आता नरखेड गाव किती आहे?
नाही नाही, थांबा थांबा, मी
एक पाच किलोमीटर अंतर.
नाही नाही, लोकाला काय करायचं आहे?
थांबा, मी तुमच्याकडे येतो.
लोक
लोक आम्हाला म्हणते एकाचीच बाजू घेताय, एकाची बाजू
नाही नाही,
एकाची बाजू नाही,
घेताय.
आम्ही हाही खरी परिस्थिती आमची परिस्थिती तुम्हाला सांगतो.
वस्तुस्थिती आहे
बाकीच्यावर काय करायचं आहे?
जी आमची जी आहे ती परिस्थिती वस्तुस्थिती आहे.
त्या गाव बाकीच्या गावावर काय करायचं?
हा
आता नरखेड गाव किती आहे? इथनं एक पाच किलोमीटर आहे.
हा हा
आतापर्यंत विचारा तुम्ही कोणी कोण त्या संतोष पाटला संग कोण बोललाय नेमकं, कोणाचा परिचय आहे चांगला?
बर, नाही.
नाही. मग आता हे यांनी म्हणले असं तर आतापर्यंत ह्या तत्वावर गाव राजन मालकाच्या तत्वावर चाललेलं गाव आहे
आम्ही ओळख आताच नाव ऐकलंय म्हणजे आता उभा
हा,
आणि त्याच तत्वावरला हे कार्यकर्ता आहे. आता आणि गावाला एक मोठा अभिमान झाला, एक तरुण कार्यकर्ता मिळाला.
ते बर, संतोष पाटील आता भाजपमध्ये होते,
ते काय माहित नाही कुठला कार्यकर्ता, ते कसा भाजपमध्ये होता का अजित पवाराकडे होता का कोणाकडे होता कोणाला माहितच नाही.
मी सांगतो तुम्हाला. बर, आता आता शिंदे गटात गेलेत.
नाही नाही, ते कुठल्याही गटात जाऊ देऊ, आम्हाला फक्त आता नाव माहिती झालेलं
बर
ही संतोष पाटील आता नाव माहित झालं,
आहे. आता उभा राहिल्यानंतरच माहिती झालं कोण संतोष पाटील कुठल्या गावचा असेल ते काय आम्हाला माहिती सुद्धा नाही.
बर,
आता आता नाव घेऊन उगाच तुमच्या
मग त्याचं नाव घेऊन उगा तोंडाचं वाटोळ कशाला करून घ्यायचं?
काय काय काय
समाधानासाठी
तोंडाचं वाटोळ कशाला करून घ्यायचं तुम्ही?
नाव घेऊन.
तुमच्या समाधानासाठी आम्ही कशाला उगाच त्याचं नाव घेऊ?
मग काय,
आम्हाला उमेदवार सुद्धा
हा,
आम्हाला संतोष ही झालाय पुढे, आता बस झाला आम्हाला.
माहिती नाही.
बर, एकंदरीत चित्र
एकंदरीत चित्र म्हणजे गाव नाही होणार आहे साहेब,
चित्र म्हणजे.
वन वे.
एक फुली सुद्धा इथं म्हणजे बदल जाणार नाही अशी ग्वाही देतो तुम्हाला.
बर बर, थांबू इथं आपण आता. ओव्हरऑल आपण या येलमवाडी.
आता ते वयस्कर महिला झाल्या ते त्यांची मुलाखत घ्या तुम्ही, काय म्हणतात बघा,
हा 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 बर बर बर, चला आपण तिकडे घेऊया.
त्यांची जाऊन मुलाखत.
चला आजी, नाव सांगा, नाव सांगा मला, नाव सांगा.
मैनाबाई ज्ञानदेव मोठी.
बर, काय कुणाचं आहे? जिल्हा परिषद लागले माहित तर आहे का?
आहे की माहिती.
कोण कोण उभं राहिले?
कोण आमचंच पूर्व राहिले आणि कोण आहे दुसरं?
कोण?
लखन शिंदे.
बर, दुसरं?
दुसरं कोण आहे की आम्ही ते राजन पाटील सांगितलेच आम्ही करणार,
बर, दुसरं नाही.
नाही.
दुसरं नाही कोण करणार. आम्हाला काय माहितीच नाही तर काय करावं आम्ही?
मग तेच तू उमेश पाटलाचे भाऊ उभं राहिलेत की संतोष पाटील?
काय आपल्याला माहिती आहे आम्हाला
आता आम्हाला काय माहिती आहे हो?
हा,
हा, ते आम्हाला इकडलंच माहिती आहे.
उमेश उमेश पाटीलचं नाव ऐकलं पण ते संतोष आम्ही नावच ऐकलं नाही.
हम्म.
उमेश पाटलाचं ऐकलं, संतोष ऐकलं नाही.
कायच ऐकलं.
नाही ऐकलं.
मग आता येतील की तुमच्याकडे आता मत मत द्या म्हणून.
आता हे येणारीच असते ती केवळ
आता कोणी बी जाता
हा,
काय कुणी बी येते ते सगळे तिकडची बी येते, तिकडे विरोध पडते, सगळेच फिरत असते आणि त्याला काय नको म्हणायचं का?
येतोय.
बर, पहिलं काम की आहे का इकडे? संतोष पाटील कधी आलतं का म्हणजे तुमच्याकडे कधी?
कधीच नाही.
नाही का वाच नाही
नाही.
नाही ते इकडं कधी.
बर, मग काय गावाचं सगळं एक एकमत ठरवलंय का सगळं?
ठरवले.
हा, सगळीच एकच असतं.
हा, बर बर बर.
हा, एकच असतं की हो सगळे जातात किती लोक असतात.
कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, येलमवाडी, नरखेड.